हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
चोवीस मार्च वार आहे रविवार आणि आज आहे होळी. तर आपण वाईटावरती चांगल्याची मात म्हणून होळी हा सण साजरा करत असतो आणि होळी हा जो सण आहे तर तो आपल्या देशभरामध्ये अगदी मोठ्या उत्साहाने आणि थाटामाटाने साजरा केला जातो. तर या दिवशी आपण होळीचं दहन हे करत असतो आणि घरातील वाईट गोष्टी आणि आपल्या आयुष्यातील वाईट गोष्टी, सगळ्या वाईट गोष्टी आपण होळीमध्ये दहन करत असतो. यानंतर होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या पंचवीस मार्च आणि वार आहे सोमवार, तर या दिवशी आपण रंगांची उधळण करत असतो. याला धुलीवंदन असं म्हटलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धुलीवंदनाच्या दिवशी करण्यासाठीचा उपाय शेअर करणार आहे. उद्याच्या दिवशी होळीची राख जी आहे तर ती तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायची आहे, त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल आणि त्यासोबतच आपल्यामध्ये असणारी सगळी निगेटिव्हिटी ही सुद्धा निघून जाईल. असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, होळीच्या राखेचे उपाय असतात तर ते लाखात एक असतात. जो व्यक्ती होळीच्या राखेचा उपाय करतो तो व्यक्ती संपूर्ण वर्षभर निरोगी राहतो आणि त्याच्याकडे लक्ष्मी सुद्धा टिकून राहते. त्याला कोणत्याही संकटांना सामोरं जावं लागत नाही आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कोणत्याही अडचणी सुद्धा येत नाहीत. म्हणून बरेच लोक जे आहेत तर ते होळीच्या राखेचे उपाय करत असतात. तेच उपाय मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे आणि हे उपाय तुम्हाला उद्या करायचे आहेत. उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे आणि उठल्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे होळीचं दहन केलं असेल किंवा जिथे होळी पेटवलेली असेल तर त्या होळीमधनं तुम्हाला थोडीशी होळीची राख तुमच्या घरी आणायची आहे. एक वाटीभर तुम्हाला या गौरीची राख घरी घेऊन यायची आहे. तुम्हाला मासिक धर्म असेल, सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला चुकून सुद्धा करायचा नाहीये. तर बघा, तुम्हाला तिथे जायचं सुद्धा नाहीये. तुम्हाला मासिक धर्म असेल तर घरातील इतर सदस्य किंवा घरातील छोट्या मुलांनी किंवा तुमच्या मिस्टरांनी सुद्धा राख आणली तरीही चालेल. तर तुमच्या घरामध्ये ही राख तुम्हाला घेऊन यायची आहे आणि यानंतर काय करायचं आहे, चिमूटभर राख तुम्हाला घ्यायची आहे, जास्त घेण्याची गरज नाही आहे. सकाळी अंघोळ करायला तुम्ही जेव्हा जाणार आहात तेव्हा अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला ही होळीची राख टाकायची आहे. ज्या प्रकारे आपण उटणं लावतो तर त्याच प्रकारे तुम्हाला तुमच्या अंगाला ही होळीची राख जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या अंगाला संपूर्ण लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. वर्षातनं एकदाच तुम्हाला हा उपाय करता येतो आणि होळी पौर्णिमा जी असते आणि धुलीवंदन जे असतं तर ते अतिशय महत्त्वाचं असतं. तर या दिवशी तुम्ही हा जर उपाय केला तर साक्षात माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होते आणि तुमच्या मनातील कुठलीही इच्छा असेल किंवा कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती सुद्धा यामुळे पूर्ण होत असते.
तुम्हाला जर एखादा आजार असेल तर तो सुद्धा यामुळे दूर होतो आणि तुमच्यामध्ये जर काही वाईट गोष्टी असतील, नकारात्मकता असेल, काही नजरदोष तुम्हाला लागलेले असतील तर ते सुद्धा यामुळे निघून जातात. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी होळीची राख आहे तर ती चिमूटभर आपल्या अंगा-, अंगाला लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर स्नान करायचं आहे किंवा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा चिमूटभर टाकली तरीही चालेल. तर बघा, अशा पद्धतीने हा पहिला उपाय प्रत्येकाच्या घरामध्ये उद्या झालाच पाहिजे. यानंतर दुसरा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही रंगाचा एक कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये तुम्हाला थोडीशी राख म्हणजे ही जी रक्षा आहे किंवा होळीचा जो भस्म आपण म्हणतो तर तो तुम्हाला यात, यामध्ये टाकायचा आहे आणि त्याची तुम्हाला एक पोटली बांधायची आहे. तुम्ही ज्या ठिकाणी तुमचे पैसे ठेवता त्या तिजोरीमध्ये तुम्हाला हे पोटली ठेवून द्यायची आहे. त्याचबरोबर तुमचा जर एखादा बिझनेस असेल किंवा छोटा मोठा तुमचा एखादा व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकता. ही पोटली साक्षात माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतं आणि लक्ष्मी तुमच्या घराकडे खेचण्याचं काम करत असतं आणि त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग आपले मोकळे होत असतात आणि यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते आणि पैसा हा पैसाला लागून वाढत जातो. घरामध्ये गरिबी दरिद्री ही सुद्धा संपत जाते आणि त्यामुळे सुद्धा वर्षातनं एकदाच आपल्याला हा उपाय करता येतो. त्यामुळे उद्या आपल्या घरामध्ये हा एक उपाय सुद्धा आवर्जून आपल्याला करायचा आहे. यासोबतच आपल्या घरामध्ये जर सतत भांडणं होत असतील, मतभेद कलह होत असतील किंवा तुमच्या घरामध्ये आजारपण असेल, इडापिडा असेल तर ह्या सर्व गोष्टी दूर करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, काळ्या रंगाचं तुम्हाला एक कापड घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये पिवळी मोहरी ही असलीच पाहिजे. पिवळी मोहरी जी आहे तर ती घरातली निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी अशी मानली जाते. पिवळी मोहरी तुमच्या घरामध्ये असेल असेल तर तुमच्या घरामधले सर्व दोष हे दूर होतात आणि हा उपाय केल्यामुळे याचे रिझल्ट सुद्धा तुम्हाला शंभर पटीने जास्त मिळत असतात. म्हणून थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला या कपड्यामध्ये ठेवायची आहे आणि थोडीशी होळीची राख तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. तर अशी ही एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे आणि तुमच्या घरामध्ये जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्हाला ती बांधून ठेवायची आहे किंवा जे तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायची आहे जिथे कोणाचाही हात लागणार नाही किंवा कोणीही त्याला घेणार नाही, तर अशा ठिकाणी तुम्हाला संपूर्ण वर्षभर तुमच्या घरामध्ये ही पोटली ठेवायची आहे किंवा जागा असेल तर बांधायची आहे. तुमच्या स्वयंपाकघरामध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये, कुठेही तुमच्या घरामध्ये जिथे जागा असेल तिथे तुम्हाला ही बांधायची आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घराला कधीही नजरदोष हा लागत नाही आणि तुमच्या आजूबाजूला जे लोक असतात तर ते नेहमी वाईट होण्यासाठी खूप प्रयत्न करत असतात. तोंडावरती खूप छान गोड बोलतात पण मागून ते आपल्याबद्दलच वाईट बोलत असतात आणि आपलं वाईट होण्याचा ते प्रयत्न करत असतात. अगदी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असे छोटे मोठे दुश्मन हे असतातच, शत्रू असतातच आणि म्हणूनच आपल्या घराला जर एखाद्याची नजर लागली तर त्या घराची बरबादी ही होत राहते. तर बघा, तुमचं घर जर मोठं असेल आणि तुमच्या घरामध्ये जर शांतता नसेल, सुख शांती नसेल तर त्या घरामध्ये जे व्यक्ती असतात ते एकमेकांच्या सोबत बोलत नसतील, अगदी एकमेकांच्या समोर जरी आले तरी सुद्धा त्यांना एकमेकांचा राग येत असेल किंवा एखादी व्यक्ती जर आपल्या घरामध्ये येऊन गेली की संपूर्ण घरामध्ये सकारात्मकता होते किंवा निगेटिव्हिटीमध्ये सकारात्मकतेचं रूपांतर हे होत असतं आणि घरामध्ये भांडणं सुरू होतात.
तर ही पोटली जर तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवली तर घरामध्ये कधीही इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता, नजरदोष आणि आपल्या घराला आणि आपल्या घरातील व्यक्तींना सुद्धा लागणार नाहीत. तर अशा पद्धतीने संपूर्ण वर्षभर तुम्हाला ही पोटली आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. आणि याबरोबरच तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, बऱ्याच वेळेला तुम्ही पाहिलं असेल की तुमच्या घरामध्ये जर एखादा बाहेरचा व्यक्ती येऊन गेला तर अचानकपणे घरामध्ये कटकटी व्हायला चालू होतात. लहान मुलं सुद्धा अचानकपणे चिडचिडेपणा करतात किंवा अचानकपणे मुलं आजारी पडतात, त्यांना ताप येतो किंवा त्यांचं डोकं दुखायला लागतं. तर अशा वेळेला काय करायचं आहे तर ती व्यक्ती घरातनं निघून गेल्यानंतर एक बादलीभर पाणी तुम्हाला घ्यायचं आहे आणि थोडीशी होळीची राख त्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला फरशी पुसायची आहे. असं केल्यामुळे घरातील व्यक्ती मधले जे काही वाईट विचार आपल्या घरामध्ये असतील तर ते सर्व निघून जातात आणि त्यामुळे आपल्या घराला दोषही लागत नाहीत. तर हा सुद्धा एक उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर असे काही राखेचे अतिशय प्रभावशाली उपाय जे तुम्हाला उद्या करायचे आहेत ते तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.